जिल्हा परिषद निवडणुका दोन हजार सव्वीस आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस या दोन्ही निवडणुकीच्या दरम्यान जिल्हा परिषदेचे आमचे उमेदवार रमेशाबा इंगळे, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे आमचे उमेदवार माणिकराव निंबाळकर या दोघांच्याही धनुष्यबाण चिन्हासमोरील बटणं दाबून आपण प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा अशी विनंती करण्यासाठी आज आम्ही इथे आपल्यासमोर आलेलो आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित दोन्ही उमेदवार, तालुक्याचे नवनिर्वाचित तालुका प्रमुख उमेश गायकवाड, जिल्ह्याचे युवाचे जिल्हा प्रमुख तुषारजी हंबीर, रवी आबा यादव, आप्पा रवी आबा कोलते, बाळासाहेब कोलते, गणेश कोलते, आप्पा कोलते, महेश वाघमारे, बाप्पू, सर्वच सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींनो, मी जास्त बोलणार नाही, फक्त मी एकच आपल्यासमोर कल्पना म्हणतोय. जरा कल्पना करा की दोन हजार नऊला Vijay Shivtare आमदार झाले नसते तर पुरंदर उपसा पूर्ण झाली असती का? एकच एकच प्रश्न आहे माझा, नसती झाली. नव्याण्णवपासून ती योजना अशीच रखडवलेली होती, पैसे न देत नव्हते. मी आमदार झाल्यानंतर डोक्यावर बसून सरकारच्या दोन हजार बारापर्यंत आपण अतिशय ताकदीने निधी मिळवला आणि ती योजना पूर्ण करून घेतली. काय अवस्था होती दोन हजार बारापर्यंत? तुम्ही पिसर्वे असेल, टेकवडी असेल, माळशिरस असेल, या सर्व ठिकाणच्या पलीकडच्या माळशिरस आणि टेकवडीच्या तर महिला पिकअपमध्ये बसून सकाळी दोन दोनशे तीन तीनशे महिला मजुरी करायला खाली यवतला आणि दौंडला जायच्या. आज परिस्थिती उलटी आहे. आता एवढं बघायचं झालं की खालच्या महिला वर येत आहेत कामासाठी. याला म्हणतात विकास. तुम्ही टेकवडीला जा, तुम्ही वेगवेगळ्या भागामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बांधलेले बंगले पाहिले ना की मनापासून आनंद होतो की शेतीच्या जीवावर एक एक कोटीचे बंगले आज बांधू शकतायत शेतकरी. दर आठवड्याला फळबाग आणि भाजीपाला खालच्या मार्क मार्केटला जातोय, दहा दहा वीस वीस तीस तीस हजार रुपये शेतकऱ्याला मिळत आहेत आठवड्याला, दोन आठवड्याला. ही आर्थिक प्रगती, हा विकास आहे. आणि म्हणून मला जरा पाठीमागचा इतिहास बघा दोन हजार आठच्या अगोदरचा. दोन हजार आठच्या अगोदर विधानसभा असेल, नाहीतर जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायत असेल, प्रचाराचे मुद्दे काय असायचे? टँकर किती दिले, रोजगार हमीवर किती माणसं होती, चारा छावण्या किती केल्या गेल्या, त्याच्यात घोटाळे कसे झाले, हे सगळे विषय असायचे. दोन हजार नऊ नंतर मी आमदार झाल्यानंतर पहिली लढाई आपण जी केली ते उपोषण केलं गुंजवणीचं, आणि गुंजवणीचं दोन टी एम सी पाणी या पुरंदर तालुक्याला हे पहिलं जागरूक केलं. लोकांच्यामध्ये जागृती झाली. पुढे ठीक आहे, त्या उपोषणामध्ये माझं नुकसान झालं वगैरे, ठीक आहे, किडण्या गेल्या, पण तो विषय इतका हॉट झाला की लोकां लोकजागृती झाली त्याच्यामधून, आणि त्या लोकजागृतीतून पुढे दोन हजार चौदाला परत आपण आशीर्वाद दिले, मी मंत्री झालो आणि अडीच वर्षाच्या आत एवढं मोठं पावणे पाच टी एम सीचं धरण, देशातलं सगळ्यात शीघ्रगतीने पूर्ण झालेलं धरण, पूर्ण शंभर टक्के पाणी अडवून पुनर्वसन, सगळ्या शेतकऱ्यांची घरं दारं बुडालेली सगळे सगळं मी केलं. पाईपलाईनची ऑर्डर मी तेराशे तेरा कोटीची दिली. न नस्टर आपल्या इकडच्या काही काँग्रेसच्या लोकांनी तत्कालीन आणि आता भाजपमध्ये असणारे कपडे बदललेले, दोन वर्ष केसमध्ये घालवले, पाच केसेस त्यांनी केल्या शेतकऱ्यांच्या नावाने, आणि दोन वर्ष घालवली नाही तर कदाचित मी मंत्री असतानाच निदान अर्धी पावणी पाईपलाईन, मेन पाईपलाईन तरी पूर्ण झाली असती. परंतु दुर्दैवाने अपघात झाला, मी नंतर पाच वर्ष नव्हतो. काय झालं, एक इंच देखील गुंजवणीचं काम झालं नाही. आता मी आमदार झाल्याबरोबर तेवीस त्र्याहत्तर किलोमीटरला तेवीस किलोमीटर काम झालं सुद्धा. <clears throat> वर्षभरामध्ये आठ फुटाची मेन जी लाईन आहे त्या मेन लाईनमधून सगळ्या नद्या नाल्याने आणि ओढ्याने पाणी सोडलं जाईल. आणि मायनर जे आहेत त्या पुढच्या जुलै दोन हजार सत्तावीसपर्यंत मायनर जे आहेत चारशे किलोमीटर मायनर आहे, त्या मायनर म्हणून चोवीस किलोमीटरच्या ट्रॅ म्हणजे चोवीस किलोमीटरचा जो चेक आहे, चोवी चोवीस हेक्टरचा, चोवीस हेक्टरला पाणी सोडलं जाईल आणि तिथून मग शेतकरी आपापल्या शेतामध्ये पाणी ड्रिप इरिगेशनने नेतील. तिथे प्रेशर असेल तीन के जी पर सेंटीमीटर स्क्वेअरचा, विदाऊट इलेक्ट्रिसिटी, पंप, पाणी, लाईट न वापरता चोवीस तास तुमची कांदे लागण चालू असेल तर चोवीस तास तुम्हाला तिथे पाणी उपलब्ध आहे. त्यामुळे एक अभिनव अशी देशातली पहिली योजना आहे की <clears throat> उंचावरचं धरण, हे धरण हीच टाकी पकडून जे एक सत्त्याण्णव किलोमीटरपर्यंत जवळजवळ तीनशे फुटाचा जो फ फरक आहे त्या पाण्याच्या दाबाचा वापर करून ड्रिप इरिगेशन केलेलं आहे, देशातली पहिली योजना. विजयबापू जर मंत्री झाले नसते, विजयबापू आमदार झाले नसते तर गुंजवणीचं गुंजवणीचं गुंजसुद्धा कोणाला माहीत पडली नसती, एवढी वाताहत आपली होती. आणि म्हणून आता परत अठराशे ब्याऐंशी कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन ते काम देखील जोरात सुरू आहे.
पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होईल कुणी स्वप्नात तरी एखाद्या नेत्याने पाहिलं होतं का? त्यांची तेवढी कॅपॅसिटीच नाही आहे, वरचा मजला तेवढा पॉवरफुल नाही आहे, त्यामुळे ते शक्य नव्हतं. पण आपण एक स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण केलं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार आठ नऊ साली मी सांगायचो की प्रत्येक घरातला एक माणूस मुंबईमध्ये मिलमध्ये किंवा गोदीमध्ये हमाली करायला असायचा आणि मनी ऑर्डर दर महिन्याला दरवर्षी दर महिन्याला येत असायच्या. सगळं अर्थकारण बदललं, मिल बंद पडल्या, गोदीची आधुनिकीकरण झालं आणि आपल्याला मुंबईला जी सततची कामं असायची, एखादा वडील असेल तर आपल्या मुलाला दहावी बारावी झाला की त्याला मुंबईला न्यायचा, गाठी मारायला झालं शिकलं की दोघांचे पगार सुरू व्हायचे. उलटं झालं, हे मुंबईला नेणं सोडा पण अर्धवट वयाचा माणूसच गावी आला ब्याऐंशी पंच्याऐंशीला. आणि हे अर्थचक्र बंद झाल्यानंतर मी असं ठरवलं की आता पुरंदरलाच मुंबई बनवायची. लोकं हसली होती. एक लक्षात घ्या, जेव्हा अशा प्रकारचे प्रकल्प किंवा अशा प्रकारची स्वप्न माणूस बघतो त्यावेळेस लोकं बोलतात काय येडं आहे की काय, पण वेळेच इतिहास घडवतात, हे देखील तितकंच खरं आहे. आज एअरपोर्ट आलं, I T park आलं, पाणी भरपूर झालेलं आहे, सगळ्या बाजूने कल्याण आहे, झाली ना मुंबई पुरंदरलाच. मला आठवतंय चांगलं की टंचाई आराखड्यामध्ये आबा तुमचं गाव असायचं, एप्रिलमध्ये टँकर द्यायला जी गावं असायची त्याच्यात पिसर्वे असायचं. यात्रेच्या काळात तुमच्याकडे टँकर असायचे की नाही? आता साडेतीन हजार एकर ऊस आहे, ह्याला विकास म्हणतात. फळबाग आहेत, याच्या अगोदर कोणी करू शकलो असतं, कदाचित मी जर आणखी पाच वर्ष अगोदर आलो असतो तर हेच सगळं अभ्यास करत केलं असतं. मधले पाच वर्ष वाया गेली, ऊस सुकून गेले लोकांचे, हाल झाले, एक पंपसुद्धा धड चालत नव्हता. मी आल्यानंतर परत एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर छप्पन कोटी रुपये मी दिले, दुसरा पंप चालू केला, पाणीच पाणी झालं आणि पायगुण ज्याला म्हणतात देवाने सुद्धा आशीर्वाद दिला आणि भरपूर पाऊस सुद्धा झाला. त्यामुळे आता पुरंदर उपसा ही आपल्याला वर वरदायी कामधेनू ठरलेली आहे. या पुरंदर उपसाचं पाणी जास्तीत जास्त कसं चांगलं वापरता येईल याच्यासाठी आता आपण काय करतोय, छप्पन कोटी आणखी मी आणखी दिलेले आहेत आता, की छप्पन कोटीमध्ये वॉलपासून तलावाच्या मुखापर्यंत बंद पाईपलाईन जाईल आणि म्हणजे पाणी वाया जाणार नाही, त्या पाझर तलावात पाणी जाईल. म्हणजे तुम्ही आता पाच एम सी एफ टीचा तलाव असेल तर एक किलोमीटर पाणी आलं तर ते आठ टी एम आठ एम सी एफ टी लागायचं, तिथे पोचायचं नाही. आता काय होईल की जेवढे तुम्ही पैसे भरताय तेवढं पाणी तुम्हाला मिळेल. आणि म्हणून एका पाठोपाठ एक अनेक प्रकल्प आपण करतोय. I T park होत आहे, लोकांना एअरपोर्टमध्ये सव्वा लाख लोकांना नोकऱ्या मिळतील, I T पार्कमध्ये लाखभर लोकांना लोक नोकऱ्या मिळतील. आपल्या गावागावातली मुलं इंजिनियर झाले आहेत, मुली बी सी एस झाले आहेत, एम सी एस झाले आहेत, सगळ्यांचं त्याच्यातून कल्याण होईल. मला काल एक पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने विचारलं की बाबा बापू, तुमची व्यूहरचना स्ट्रॅटेजी काय जिल्हा परिषद आणि ताकू तालुका पंचायत निवडून आणायची? मी म्हटलं आमची स्ट्रॅटेजी एकच आहे, आमची स्ट्रॅटेजी निरंतर चालत असणारा विकास आणि त्या विकासाच्या जीवावर आम्ही मतं मागतोय. एवढं कोण करणार आहे? एअरपोर्ट करायची हिंमत कोणामध्ये आहे दुसऱ्यामध्ये? पन्नास हजार कोटीचं एअरपोर्ट आहे, साडे दहा हजार कोटी सात गावामध्ये येणार आहे. किती? साडे दहा हजार कोटी. हा पुरंदर पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्रात एक नंबरला असेल एवढी खात्री मी तुम्हाला देतो. आणि सगळ्या नेत्यांनी ओळखलेलं आहे ते. आणि म्हणून मित्रो, मी हे काम करत असताना निश्चितपणे आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचंड आधार दिला, आशीर्वाद दिला. शंभर कोटी आबाने सांगितले, शंभर नाही कोटी, मी या दोन दीड वर्षामध्ये म म्हणजे आमदार झाल्याने त्याच्या अगोदर सहा महिने अकराशे कोटी रुपये आणलेत. उघड सांगतो तो. एकशे त्रेचाळीस कोटी सासवडची पाणी पुरवठा योजना, अठ्ठ्याहत्तर कोटी जेजुरीची पाणी पुरवठा योजना, तीनशे एकोणपन्नास कोटी जेजुरीचा विकास. जेजुरीचा विकास आराखडा पंढरपूरचा झाला, शिर्डीचा झाला, गजानन महाराजांचा झाला, पण आपल्या पुरंदरमध्ये असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाला कोणाला विकास आराखडा करायची इच्छा नव्हती, ती बापूंनी पूर्ण केली. तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये आपल्याला त्यातले एकशे नऊ कोटी मंजूर होऊन कामसुद्धा पूर्ण झाले. हे रस्ते काय होती अवस्था? शिंदवणे घाटातून जाणारा हा रस्ता काय अवस्था होती? तुम्ही कापूरहोळवरून सासवडला येणारा रस्ता काय अवस्था होती? कोट्यावधी रुपये, दीडशे कोटी, दोनशे कोटी. जेजुरीतून मोरगावला जाणारा रस्ता एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख दहा दहा मीटरचा रस्ता आहे. त्यामुळे एवढे आकडे कधी कोणी एकशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटर रस्ते मी मुख्यमंत्री सडक योजनेतून केले, जे जिल्हा परिषदेकडे आहेत. जिल्हा परिषद एखाद्या रस्त्यावर दहा लाखाच्या वर देऊ शकत नाही वर्षाला, पण मी एक एक पूर्णपणे मुख्यमंत्री सडक योजनेत दहा दहा बारा बारा किलोमीटर आठ आठ नऊ नऊ कोटी रुपये देऊन ह्या सगळं आत्ता जो सांगितलं आबाने सुद्धा सगळे मुख्यमंत्री सडक योजनेतून हे रस्ते केले. तुम्ही मग कुमजाईवरून खाली याला उतरता तो रस्ता अख्खा संपूर्ण खालपर्यंत मी केला.
हा तीनशे बावन्न हा हायवे केला ना तुम्ही तीनशे बावन्न.
हा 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 तीनशे बावन्न कोटीचा हा आम्ही आल्यानंतर त्या अकराशे कोटी तीनशे बावन्न कोटी सासवड सुपे रस्ता आहे.
दोनशे पंचेचाळीस कोटी गुंजवणीला घेतलेले आहेत. त्यामुळे अकराशे कोटी तिकडे अकरा रुपये मिळाले नव्हते पाच वर्षात. लक्षात घ्या, डांबर सुद्धा भरायची, खड्डे भरायची मानसिकता किंवा त्यांची कॅपॅसिटी नव्हती. आणि म्हणून आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरतायत. आता आबा जनता दलापासून राजकारणात आहे, समाजकारणात आहे, लोक ओळखतात आबा जनता दलापासून. समोरचा उमेदवार कोण आहे? आजोबा एका पक्षात, बाप एका पक्षात आणि उमेदवार तिसऱ्या पक्षात. काय समाजकारणाचा तुमचा संबंध आहे? निव्वळ पैसे आहेत म्हणून तुम्ही पैशाची जेव्हा अरे पुरंदरची स्वाभिमानी जनता, त्यांना तुम्ही नाही विकत घेऊ शकत. बघा रिझल्ट काय लागतील, थोबाडावर पडतील सगळे. भाजपने सुद्धा ते पाहिले, पैसा आहे ना त्याला द्या तिकीट, आपल्या मुलांना तिकीट, आपल्या मुलीला तिकीट, तिकडे दुर्गाडे आपल्या मुलीला तिकीट. हे बघा शिवसेनेचे सगळे उमेदवार कसे आहेत, सर्वसामान्य घरातली मा पोरं आहेत आणि त्यांना आपण मोठं करतो. गेल्या वेळेस तेच केलं, आताही तेच आहे. आज यांना संधी मिळाली, उद्या कदाचित आबा राहिला आमचा, पण आता आबा आत्ताच सांगतो, कुठे ना कुठे आबा आपला चांगल्या जागेवर येईल निश्चितपणे. कारण पिसर्व्याला एकच झालं की जो पिसर्व्यामध्ये तर तांत्रिकदृष्ट्या गणित जरा गडबड होत होती आणि म्हणून आपल्याला निर्णय घ्यावे लागले. आणि तर आबा माझा पहिला चॉईस होता, तरी काय हरकत नाही. आपण निश्चितपणे ह्या गावाच्या पाठीमागे मी नेहमी उभा आहे. माझं आवडीचं गाव आहे पिसर्वे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जसं तुम्ही विधानसभेला केलं तसं गहाळ राहू नका. नातं गोतं कोण बोलेल, जात पात, कोण पैसे घेऊन येईल. बाळासाहेबांनी सांगितलं काय हरकत नाही, पैसे घेऊन टाका, काय हरकत नाही, फक्त आत जाताना बटणं बरोबर दाबा धनुष्यबाणाची. काही महिलांना कुठे देवदर्शन करून आणलेले आहेत बऱ्याच लोकांनी. आता निवड निवडणुकीला मतं पाहिजेत म्हणून देवदर्शनाला, तो काय खराच आहे का श्रावणबाळ? खोटा. त्यामुळे मतदानाच्या दिवशी माता भगिनी घाबरू नका, डोळे झाकून मतदानाला जाताना पहिले देवापुढे उभे राहा. आंबाबाईचं दर्शन घेतलं असेल तर त्या परत आठवा आंबाबाई आणि आंबाबाईला म्हणा, आंबाबाई मी तुझ्या दर्शनाला आले होते, दर्शन घेतलं, मला आनंद वाटला, पण एक लक्षात घे, तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने सद्वेक बुद्धीला स्मरून देवाचं आणि धर्माचं काम म्हणून मी धनुष्यबाणाला मतदान करणार. कोण साड्या पाठवतोय, कोण काय, अरे त्या एकनाथ शिंदेंनी दाढी शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला, महिलांना पंधराशे रुपये दररोज दर महिना, पण वर्षाचे किती आहेत? शेहेचाळीस हजार कोटी. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर कुठच्याही मुख्यमंत्र्याची एवढी डेअरिंग, धाडस दरवर्षी महिलांना देण्याचं झालं नसतं. आज स्वाभिमानाने महिला जगतायत आमच्या.
कशाला पाहिजे तुमची साडी? अरे भाऊबीज दर महिना येते ना. आणि त्यांनी डिक्लेअर केलंय जोपर्यंत एकनाथ शिंदे जीव जिवंत आहे आणि शिवसेना आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. त्यामुळे हे चिल्लर लोक आहेत ना गल्ली गुल्लीतले, असं प्रलोभन द्यायला बघतात. आपण अजिबात त्याच्यामध्ये जाऊ नका. चांगल्या प्रकारचं मतदान करा. काम कोण करेल? दोघे सख्खे भाऊ जरी असतील ना, वेगळे झाल्यानंतर बाजूच्या घरात चूल पेटले की नाही बघत नाही, ही वास्तव आहे ना. मग निव्वळ आमच्या गावचा, अरे गावचा उमेदवार आहे, मग तुम्हाला पन्नास वर्षात का अशी प्रगती जी आज दोन हजार नऊ पासून झाली, रस्ते, पाणी, तुमचे सिमेंट बंधारे, हे सगळं जे झालं ते तसं अगोदर का झालं नाही, ही विचारणा तुम्ही त्यांना केली पाहिजे. आणि म्हणून विचारायची गरज नाही, पण आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सात तारखेला सकाळी लवकर उठून, नाही तर मग सकाळी सकाळी फटाफट मतदान उरकून घ्या. आणि या पिसर्वे गावामध्ये विचारावर लोक चालतात, नात्या गोत्यावर जातीपातीवर नाही, विचारावर. आमचा समाजाचा विकास कुठे आहे, समाज मोठा कसा घडेल, आमची पुढची पिढी कशी घडतील, आमच्या पुढील पिढीतली तरुण मंडळींना कशा संधी मिळतील, याचा जो विचार करतो विकासाचा, त्यालाच आम्ही मतदान करू. आणि शिवसेने सोडून, विजय बापू सोडून दुसरं याच्यात कोणी नाही. बाकीच्यांचे फंडे सगळे वेगवेगळे आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून चांगलं मतदान करा. रेकॉर्ड मतदान. आबा, बाळासाहेब, गणेश, आप्पा, एकदम ताकदीने मतदान झालं पाहिजे, होईल. हे सर्वसामान्य माणसं आहेत ना, ती जादू करतील. आपण देखील सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि यश द्यावं. पुन्हा एकदा धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटणं दाबून पिसर्वे गावाने एक नवीन विक्रम स्थापित करावा अशी विनंती करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.